आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका लढवताना स्थानिक कार्यकर्त्यांची मतं आणि भावना जाणून घेऊनच निर्णय घेतले जातील. इच्छुक, निष्ठावान आणि मेहनती शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ देणार नाही. त्यामुळं शिवसैनिकांनी प्रामाणिकपणे निवडणुकांच्या तयारीला लागावं, असं आवाहन ठाकरे गट शिवसेनेचे नेते आमदार सुनील प्रभू यांनी केलं. गडहिंग्लजमध्ये पक्षाच्या ग्रामीण पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. ठाकरे गट शिवसेनेच्या Kolhapur जिल्हा ग्रामीण कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा गडहिंग्लजमध्ये पार पडला. यावेळी आमदार सुनील प्रभू यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. महाराष्ट्रात प्रत्येक कानाकोपऱ्यातील जनतेच्या मनामनात शिवसेना प्रमुखांचे विचार कायम आहेत. नेते गेले तरी कार्यकर्ते, मतदार इकडंच आहेत. त्यामुळे पक्षाला पूर्ववत वैभव मिळेल यात शंका नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिवसैनिकांनी घर टू घर बांधणी करावी. येत्या निवडणुकांमध्ये इच्छुक, निष्ठावान आणि मेहनती शिवसैनिकांचं कोणत्याही प्रकारचं खच्चीकरण होणार नाही. पदाधिकाऱ्यांनी स्थानिक पातळीवरील जनतेच्या विविध प्रश्नांसाठी आंदोलनं करावीत, असा सल्ला आमदार सुनील प्रभू यांनी दिला. यावेळी आमदार प्रभू यांनी गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी तालुक्यातील पक्ष संघटन आणि सद्य परिस्थिती याबाबत तालुका प्रमुख आणि उपजिल्हा प्रमुखांकडून माहिती घेतली. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी स्थानिक आघाड्यांना वरिष्ठांनी परवानगी द्यावी, अशी मागणी Kolhapur जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी केली. उपनेत्या जान्हवी सावंत, संजय पवार, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी घर तिथं शिवसैनिक, गाव तिथं शाखा यानुसार शिवसैनिकांनी दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याचं आवाहन केलं. यावेळी उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगुले, संभाजी भोकरे, संभाजी पाटील, प्रकाश पाटील यांनी आपापल्या मतदारसंघातील पक्षाची ताकद आणि संघटन याबाबत माहिती दिली. यावेळी राज्य संघटक चंगेजभाई पठाण, जिल्हाप्रमुख संभाजी पाटील, तालुका प्रमुख दिलीप माने, अजित खोत, युवासेना जिल्हाधिकारी अवधूत पाटील, महिला संघटिका शांता जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.